तर झालेली आहे खरेदी. आता किराणामध्ये काय काय घेतलेलं आहे, तसंच काचेच्या इतक्या छान छान वस्तू इथे आलेल्या होत्या ना, तर त्या देखील मी घेतलेल्या आहेत. तर घरी गेल्यानंतर मी सगळं तुम्हाला एक एक करून शेअर करते. तर श्री स्वामी समर्थ, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे गुरुवार, शुभ गुरुवार सर्वांना. तर आज दुपारचं जेवण जे आहे ते असं काहीसं होतं. आज भाजीला काहीच नव्हतं म्हणून मग दुपारीच पिठलं, त्याचबरोबर जिरा राईस, थोड्याशा मिरच्या तळून घेतल्या आणि सोबतच ना विदर्भामध्ये असं पिठलं जर केलेलं असेल तर मग थोडेसे शेंगदाणे आणि लसूण देखील वेगळं तळून घेतलं जातं. तुम्ही विदर्भातले असाल तर तुम्हाला हे नक्की माहिती असेल. सोबतच कांदा वगैरे चिरून घेतला. कधी कधी असे दुपारी थोडंसं वेगळं पण बरं वाटतं, रोज रोज पोळी भाजी खाऊनही कंटाळा येतो. तसं गुरुवारी मी म्हणजे दर गुरुवारीच पिठलं भाकरी बनवते, पण ते संध्याकाळी. पण आज भाजीला काही नसल्याने आज दुपारचा हा बेत होता. तर देवांना नैवेद्य वगैरे अर्पण केला, स्वामींचं एक ताट ठेवलं. त्याचबरोबर विदर्भातील गजानन महाराज जे आहेत त्यांचे देखील पिठलं भाकरीचे अनेक जण उपवास करतात. मला गुरुवारचा उपवास नसतो. मागे मला एक कमेंट पण आली होती की ताई गुरुवारचा उपवास हा स्त्रियांनी धरावा का, कारण केंद्रामध्ये असं सांगतात की स्त्रियांनी गुरुवार करू नये, तर ते खरं आहे का? तर ते एखाद्या सेपरेट व्हिडिओमध्ये मी नक्की शेअर करेल. तर दुपारचं जेवण वगैरे झालं, त्यानंतर मग आराम वगैरे केला आणि आता बाहेर जायला निघालेली आहे. आज डीमार्टला जायचं होतं. आता शाळा, मिस्टरांचं ऑफिस वगैरे सुरू होईल, मग आता डब्याची घाई वगैरे असते आणि किराणामध्ये सगळ्या वस्तू जर व्यवस्थित भरून ठेवलेल्या असतील ना तर मग ऐनवेळी आपली धांदल उडत नाही, म्हणून मग किराणा खरेदीसाठी आम्ही जाणार होतो. तर हा ड्रेस मी घातला एका हॉल व्हिडिओमध्ये, याआधी पण मी हा ड्रेस घातला होता. त्यावेळेस मला कमेंट आली होती की ताई या ड्रेसची लिंक शेअर करा. तर मी हा मॅक्समधून घेतलेला आहे, प्रोझोन मॉलमध्ये, पण मिंत्रावरती देखील हा सेम ड्रेस अवेलेबल आहे. मी लिंक शेअर केलेली आहे, तर तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. तर आता आम्ही निघालेलो आहोत. तसं छत्रपती संभाजीनगरला ना 2 डीमार्ट आहेत, पण यांच्या SBI जवळ जे डीमार्ट आहे ना ते आम्हाला कन्व्हिनियंट आहे, कारण यांना क्लासला जायचं होतं, तर यांनी आम्हाला क्लासला सोडलं आणि त्यानंतर ते पुढे गेले. मग आम्ही दोघी मायलेकींनीच आजची खरेदी केलेली आहे अगदी मनसोक्त. आमच्या छत्रपती संभाजीनगरला ना वेगवेगळे असे दरवाजे आहेत ज्यांना आम्ही गेट म्हणतो, म्हणजे जसं की पैठण गेट आहे, दिल्ली गेट आहे, तर असे बरेचसे गेट जे आहेत ते छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत आणि गेटचं शहर म्हणूनच छत्रपती संभाजीनगरची ओळख आहे. पण नेमकं ते दरवाजे किंवा गेट जवळ येत होते ना तेव्हा कॅमेरा ऑन नसतो, म्हणून ते शूट करायचं राहून जातं. पण पुढच्या एखाद्या ब्लॉगमध्ये नक्की आठवणीने ते सगळे दरवाजे वाटेत जे लागतात ते मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल.
तर D Martला पोहोचल्यानंतर यांनी आम्हाला सोडलं आणि ते निघून गेले. तर हे खूप मोठं D Mart आहे. तर दुसरी जी ब्रँच आहे ना D Martची, त्यापेक्षा इथं जास्त सामान अवेलेबल असतं आणि त्याचबरोबर गर्दीही प्रचंड असते. असं वाटलं की आज गुरुवार आहे तर फारशी गर्दी नसेल, पण इथे आले तर खूप गर्दी होती. आणि मध्ये ना तुमची पर्स वगैरे सील करून ते एका बॅगमध्ये तुमची पर्स टाकून देतात, त्यामुळे मध्ये मुलांना खायला प्यायला देत नाहीत. मग असं खरेदीला वेळ होणार होता म्हणून नित्याला इथे पॉपकॉर्न वगैरे खाऊ घातले आणि त्यानंतर आम्ही आतमध्ये आलो. तर नित्याला जे जे हवं होतं ते ती खरेदी करत होती आणि मला जे हवं होतं ते मी खरेदी करत होते. किराणाची तशी लिस्ट म्हणजे यादी तयार केली होती आणि त्यानुसारच मी वस्तू एक एक घेत होते. काही गोष्टी एक्स्ट्राच्या पडलेल्या असतात, मग उगाच डबल डबल नको व्हायला, यासाठी एक यादी तयार केली होती. आणि इथे कपड्यांच्या सेक्शनमध्ये आलो, पण फारसे कपडे इथे चांगले नव्हते, म्हणून मग माझी खरेदी झाल्यानंतर इथे जे काचेचं सेक्शन आहे तिथे खूप नवीन नवीन अशा वस्तू आल्या होत्या किचनसाठी लागणाऱ्या, तसेच तुमच्या मुलांसाठी काही तुम्हाला घ्यायचं असेल तर ते देखील इथं छान छान अवेलेबल होतं. म्हणजे वॉटर बॉटल असतील, टिफिन असतील, पण काचेचे टिफिन मुलांसाठी तरी आपण नाही देऊ शकत. पण किचनमध्ये स्टोरेज कंटेनर जे असतात, जे ग्लासचे असतात, ते खूप छान आले होते. तसंच कप पण इथे नवीन मला वाटत होते. आणि आता उन्हाळा संपलाय, पण सरबताचे ग्लास वगैरे इथे छान ऑफरमध्ये अवेलेबल होते. तसंच तुम्ही इथे बघू शकताय की काचेच्या बॉटल्स फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी, तसंच काही इथे जे स्मूदी वगैरे पिण्यासाठी लागणारे जे मग्स असतात, ज्याला वरून लीड आहे, ते देखील इथे अवेलेबल होते. असे सेम home सेंटरमध्ये देखील होते. मी एकदा तिथे गेले तर त्याची कॉस्ट जास्त होती, पण इथे थोडे कमी प्राईजमध्ये मला दिसले. त्याचबरोबर नॉनस्टिकमध्ये देखील इथे छान भांडी होती. त्याचबरोबर बघा इथे हनीकोम पॅटर्नमध्ये एक तवा होता. तर माझ्याकडे अगारो ब्रँडची जी ट्रायप्लायची कढाई आहे ना, ती खूप छान आहे. तर हा तवा जो आहे ना तो वेगळ्याच ब्रँडचा होता म्हणून काही घेतला नाही. त्याचबरोबर सिरॅमिकचं हे एक छोटंसं पॉट होता ज्यामध्ये आपण काही कुकिंग करू शकतो छोटी-मोठी. त्याचबरोबर अशा स्टीलच्या बास्केट होत्या ज्यामध्ये तुम्ही फ्रूट्स किंवा व्हेजिटेबल वॉश वगैरे करू शकता. आणि ही जी बास्केट तुम्ही बघताय ही पण खूप छान आहे. यामध्ये तुमच्या पोळ्या झाल्यानंतर थंड होण्यासाठी आपण ठेवतो ना, तर ही बास्केट तुम्ही वापरू शकता. तसंच फ्रूट्स ठेवण्यासाठी देखील ही बास्केट वापरता येईल. मला इतकी आवडली ना, तर नित्याला मी दाखवत होते, पण तिला आलेला कंटाळा, कारण तिचं सामान खरेदी झालं की मग तिला घरी जायचं असतं, पण यांना यायला वेळ होता, त्यामुळे मग मात्र मी बघण्याचं टाळलं नाही. सगळ्या वस्तू मी एक एक करून बघत होते आणि काही वस्तू ज्या मला किचनसाठी लागणार होत्या त्या देखील मी घेतलेल्या आहेत. आणि कसं आहे, आता परत ती वस्तू बघायला मिळेलच असं नाही, कारण पुढच्या वेळेस घेऊ असा विचार आपण करतो, पण पुढच्या वेळेस नेमक्या त्या वस्तू ज्या आहेत त्या अवेलेबल नसतात. आता त्यानंतर बघा देवपूजेसाठीचं तांब्या पितळेची भांडी इतकी छान छान आली होती ना, दिवे वगैरे, तुळशीसमोर लावायचा दिवा असेल किंवा उदबत्तीचं स्टँड असेल, पण माझ्याकडे बऱ्याचशा वस्तू ह्या होत्या म्हणून मी काही घेतल्या नाही, पण तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुमच्या भागामध्ये D Mart असेल तर तुम्ही नक्की जा, कारण कसं आहे आता शाळा सुरू होणार आहे, त्यामुळे यांचा स्टॉक इतका छान आलेला आहे नवीन, त्यामुळे तुम्हाला जर काही वस्तू खरेदी करायच्या असतील तर नक्कीच माझ्या व्हिडिओची तुम्हाला मदतच होईल. त्यानंतर बघा आता शाळा सुरू होणार आहे, तर मुलांसाठी आपण छान टिफिन बघत असतो. तर इथे स्टेनलेस स्टीलचे सेक्शनचे जे डबे असतात ते देखील इथे अवेलेबल आहेत. पण सेक्शनच्या डब्यामध्ये काय होतं की भाजी दिली ना तर ती दुसऱ्या सेक्शनमध्ये येते, त्यासाठी वेगळे तुम्ही कंटेनर घेऊ शकता जे एअर टाईट आहेत आणि त्यामध्ये तुम्ही भाजी दिलीत ना तर ती सांडणार देखील नाही. पण मी नित्यासाठी ऑनलाईन एक टिफिन मागवला, असं वाटलं की DMartला कधी जाणं होईल, त्यामुळे मग टिफिन काही घेतला नाही. पण इथे स्टीलचे कप मला दिसले, वरून प्लास्टिक होतं आतून स्टील होतं, पण मला काही ते आवडले नाही, खूपच छोटी साईज होती. तसं रोजच्या म्हणजे डेली यूजसाठी ते कप छान आहे, तर म्हणजे तुम्ही जर तुमच्याकडे मेड येत असेल तर तिला देखील तुम्ही ते टाकू शकता. तसं काचेची भांडी जी आहे ती मी सहसा माझ्या कामवालीला टाकत नाही, पण स्टीलचे सगळे भांडी तिला घासायला असतात. आणि त्यानंतर ना मला एक खूप छान असा स्पॅच्युला दिसला, ज्यावेळेस आपण तळण वगैरे करतो ना त्यासाठी हा अतिशय उपयुक्त वाटला, पण मी काही घेतला नाही. आणि इकडे बेडशीटचं सेक्शन होतं, बेडशीट वगैरे, तसंच हॉलसाठीचे कार्पेट, तसंच पायपुसण्या वगैरे देखील इथे छान अवेलेबल होत्या. पावसाळ्यामध्ये तसंही पायपुसण्या वगैरे लागतातच. आणि इकडे मुलांच्या खेळणीचं सेक्शन होतं आणि DMartला आलं तर नित्याला खेळणी घेतली नाही असं होणारच नाही. त्यानंतर ना इकडे ॲक्रेलिकचं एक सेक्शन होतं जिथे फ्रीजमध्ये ठेवण्यासाठीचे कंटेनर अवेलेबल होते, छान वाटले. पण आता सगळे एकदाच घेण्यापेक्षा थोडी थोडी खरेदी करूयात असं वाटलं. आता जे मेन मला हवं होतं ते मी घेतलेलं आहे. नंतर इथे फ्रीजसाठी लागणारे जे आईस ट्रे असतात ते देखील इथे अवेलेबल आहेत. वरून लीड आहे त्यामुळे ते बेस्ट ऑप्शन आहे फ्रीजसाठीचं. तसं आपल्या फ्रीजमध्ये आईस ट्रे असतोच, पण एक्स्ट्राचे जर तुम्हाला हवे असतील तर इथे खूप व्हरायटी आलेली आहे आईस ट्रेमध्ये. त्यानंतर नित्यासाठी ना मला स्कूल बॅग घ्यायची होती, तसंच कंपास देखील घ्यायचा होता, तर तो तिने तिच्या चॉईसने घेतलेला आहे. बॅग देखील तिला खूप आवडली, मी पुढे शेअर करेलच. बॅगचं शूटिंग वगैरे मी इथे घेतलं नाही कारण खूप गर्दी होती तिथे. आणि हे प्लास्टिकचं सेक्शन आहे, तर मला जो कंपास आवडला होता तो तिला आवडला नाही, म्हणून म्हटलं घे तुझ्या चॉईसने. ऑलमोस्ट सगळी खरेदी माझी करून झाली होती, तरी पण मग मी इथे काही जे कंटेनर होते जे तुम्ही स्नॅक्ससाठी बघा कसं आहे स्टीलचेच किंवा काचेच्या बरण्या मी वापरते, पण प्लास्टिक जे कंटेनर असतात ना ते ड्राय स्टोरेजसाठी बेस्ट ऑप्शन आहे, कारण बऱ्याचदा मुलं कंटेनर हाताळतात आणि मुलांच्या हातून काचेची बरणी असेल तर ती पडण्याची पण शक्यता असते. त्यामुळे मग तुमचा चिवडा किंवा तुमचे जे ड्राय स्नॅक्स असतात बिस्किट वगैरे ते ठेवण्यासाठी ते भरपूर असे चॉईसेस होते. त्यानंतर बघा आपल्याकडे एक्स्ट्रा ब्लँकेट्स असतील, बेडशीट्स असतील, एक्स्ट्राचे कपडे असतील जे की आपण हिवाळ्यामध्ये वापरतो, काही पावसाळ्यात वापरायचे कपडे असतात, तर ते ठेवण्यासाठी हे जे बॉक्स तुम्ही बघता याचा वापर तुम्ही करू शकता. यामुळे ते धुळीपासून पण प्रोटेक्ट राहतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किराणा भरला तर एक्स्ट्रा पॅकेट जे आहेत ते कुठे ठेवावेत हा प्रश्न पडतो, त्यासाठी असे बॉक्स तुम्ही घेऊ शकता किंवा असे प्लास्टिकचे डबे देखील बेस्ट ऑप्शन असतात.
त्यानंतर बघा इथे मोठी अशी बॉटल मला दिसली, थोडीशी वेगळी मला वाटली, तर ती मी बघितली. हे बॉटलचं सेक्शन आहे आणि सगळी खरेदी होईपर्यंत माझे मिस्टर आले, त्यांनी बिल वगैरे केलं. आता किराणा सगळा घेतलेला आहे, त्याचबरोबर काचेच्या काही वस्तू मी किचनसाठी घेतल्या. तर काय काय खरेदी केले हे मी तुम्हाला घरी गेल्यानंतर शेअर करते. तर आलेलो आहोत घरी. तर नित्याची खरेदी मी आधी शेअर करते की तिला ही स्कूल बॅग हवी होती पिंक कलरची, तर तिला तिच्या मनासारखी भेटली आणि ब्रँड पण छान आहे, अमेरिकन टुरिस्टर आणि युनिकॉर्न प्रिंट आहे, त्यामुळे तिला ही बॅग फार आवडली. 3 सेक्शन आहेत आणि क्वालिटी पण खूप छान आहे. तशी प्राईज इथे दिलेली आहे 1095, पण यावरती डिस्काउंट होतं. एक्झॅक्ट प्राईज मला नाही आठवत, पण छान मिळाली बॅग. आणि या बॅगसोबतच तिने तिच्या चॉईसनी हा कंपास देखील घेतलेला आहे आणि कंपासमध्ये सगळं सामान गेलंही. बॅग रिकामीच आहे कारण अजून पुस्तकांची खरेदी केलेली नाही. आता शाळेसाठी लागणारं सगळं साहित्य अजून खरेदी करायचं आहे. काल आल्यानंतर ना खूप उशीर झाला होता, त्यामुळे पुढचा व्हिडिओ मी नाही घेऊ शकले. आजचा हा दुसरा दिवस आहे. सगळा किराणा मी काढून इथे डायनिंग टेबलवरती ठेवलेला आहे. तर सगळ्या वस्तू मी एक एक करून तुम्हाला दाखवते. किराणा व्यतिरिक्त काही काचेच्या वस्तू पण मी घेतलेल्या आहेत, त्या देखील शेअर करणार आहे. तर आता सुरुवात करूयात आपण इथून डाळींपासून. तर सगळ्या प्रकारच्या डाळी मी दर महिन्याला 1-1 किलो आणते. तर इथे तुम्ही बघू शकता मसूर डाळ आहे, हरभरा डाळ आहे, तुरीची डाळ आहे, अख्खा मूग आहे, इथे अख्खा मसूर आहे, नाही सॉरी ही मटकी आहे आणि हा अख्खा मसूर आहे. त्यानंतर इथे शेंगदाणे आहेत आणि ड्रायफ्रूट्स तिथे एवढे चांगले नव्हते म्हणून फक्त मखाने घेतले. आणि त्यानंतर इथे तुम्ही बघताय की डांबर गोळे आहेत आणि हे सगळं बाथरूमचं साहित्य आहे, म्हणजे हार्पिक, त्याचबरोबर हे फरशी क्लीन करण्यासाठीचं जे लिक्विड असतं ते, आणि हे डेटॉल कपड्यांसाठी मी घेत असते तर ते. आणि त्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता की ग्रीन टीचं एक पॅकेट घेतलेलं आहे, रेड लेबल पत्ती घेतली आहे, सोबतच टाटा टी गोल्ड म्हणजे थोडंसं वेगळी टेस्टसाठी. दरवेळेस आम्ही हेच घेतो, पण यावेळेस थोडंसं नवीन ट्राय करूयात असं वाटलं. त्यानंतर इथे नेसकॅफे घेतलेली आहे, नित्यासाठी जॅम घेतलेला आहे कारण आता स्कूल सुरू होणार आहे तर जॅम हा लागतोच. त्यानंतर इथे पीनट बटर आहे, बोर्नव्हिटाचे पॅकेट घेतलेत. जे स्मॉल डबा आणतो त्यामध्येच आम्ही हे फील करतो, त्यामुळे वेगळं असं प्रत्येक वेळी बोर्नव्हिटाचा डबा घेत नाही मी, कारण मग ते खूप डबे जमा होतात आणि मग त्याचं काय करावं हा प्रश्न पडतो. त्यानंतर बघा इथे चॉकोज आहेत आणि हे फोडले गेलेत, खाल्लेही गेलेत. फक्त बिस्किट फोडायचे राहून गेले कारण त्यांनी यावेळेस कंट्रोल केलेला आहे. तर इथे हाईड अँड सीकचे बिस्किट आहेत, ओरिओ आहे, त्यानंतर हे क्रीमचे बिस्किट आहेत, मॅगी आहे. मुलांना फारशी मॅगी आवडत नाही पण कधीतरी चालते. त्यानंतर पास्ता आहे, पेने पास्ता, आणि इथे हा वेगळा पास्ता आहे. तर 2 पास्ताचे प्रकार घेतले आहेत टिफिनमध्ये देण्यासाठी. तसंच कधीतरी रात्री जेवणामध्ये मुलांना थोडं वेगळं खावंसं वाटलं तर पास्ता हा बेस्ट ऑप्शन आहे. तर ह्या काही वस्तू आहेत. आणि त्यानंतर बघा इथे तेल बॅग घेतलेले आहेत.
आणि इथे मुरमुरे आहेत. पोहे जे आहेत ते मी आधीच घेतलेले, त्यामुळे घेतलेले नाहीत. रव्याचं एक पॅकेट घेतलं, कारण हा जाड रवा होता तिथे. मला जो 0 नंबरचा रवा लागतो तो तिथे अवेलेबल नव्हता, म्हणून हे एकच पॅकेट घेतलं. आणि त्यानंतर पोह्याचं एक पॅकेट घेतलं. आणि इथे मोझरेला चीज आहे, फ्रीजमध्ये ठेवलं होतं पण तुम्हाला दाखवण्यासाठी बाहेर काढलेलं आहे. आणि साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा मी फारसा खात नाही, पण आता उपवास वगैरे असतात, इथून आता श्रावणाला वगैरे सुरुवात होईल तर लागतोच साबुदाणा. त्यानंतर इथे तिखट आहे, अंबारीचा कांदा लसूण मसाला आहे. त्यानंतर हे वॉटरमेलन सीड्स आहेत. आणि हे काही मसाले तसे मी लागेल तसे आणत असते. तर ही मोठी विलायची आहे, त्यानंतर ही छोटी विलायची आणि हे जावित्रीचं फूल जे असतं ते घेतलेलं आहे. तर जसे लागतील तसे खडे मसाले आणि ते एकदाच मी भरून ठेवत नाही. बरेचसे मसाले माझ्याकडे आहेत, जे संपले होते तेवढे मी आणलेले आहेत. आणि त्यानंतर बघा इथे भांड्याचं सगळं सामान, विम लिक्विड आहे, भांड्याची साबण आहे. त्यानंतर ही तारेची घासणी आहे आणि हे स्पॉन्ज आहेत, सॉरी हे स्पॉन्ज आहेत आणि ही भांड्याची साबण आहे. आणि हा सब्जा घेतलेला आहे. त्यानंतर इथे आईस ट्रे घेतला आहे. तसं फ्रीजमध्ये आहे पण याला थोडं वरून झाकण असतं, त्यामुळे आपण काही काही वेगळं बनवलं तर ते सांडू नये यासाठी मग हा ट्रे घेतला. त्यानंतर माझ्याकडे जी साल काढायची काय म्हणतात त्याला किसणी होती, ती खराब झाली होती, स्लायसर, तर ते हे नवीन घेतलंय. हे तांब्याचे भांडे क्लीन करण्यासाठीचं वेगळं पावडर आहे, तिथं भैया पावडर नव्हतं पण जे भेटलं ते घेतलं मी.
आणि.
त्यानंतर हे कॉक्रोचसाठी जी जी लाईन किंवा मुंग्या होतात ना फारशा, तर त्यासाठी ही लक्ष्मण रेषा आणि मिठाचे 2 पॅकेट घेतलेत. हळद घेतलेली आहे. हळद मी तशी एक्स्ट्रा आणून ठेवते, तशी आधीची हळद आहे पण थोडीशी असावी घरात हळद आणि मीठ मी कधीच संपू देत नाही, म्हणून हळद आणलेली आहे. तर हे सगळं किराणाचं सामान आहे. आता त्यानंतर बघा ह्या वस्तू खरेदी करायला गेलो होतो, पण त्यासोबत काही वस्तू घेतल्याच जातात, किती नाही म्हटलं तरी, तर त्या दाखवते. पहिली जी वस्तू आहे ते म्हणजे हे काचेचं कंटेनर मला खूप आवडलं, ठेचा वगैरे किंवा पुदिन्याची चटणी वगैरे ठेवण्यासाठी. आणि त्यानंतर हा एक कप मला वेगळा असा आकाराचा वाटला, तर यामध्ये मी प्लांट लावणार आहे, असं वापरण्यासाठी नाही काढणार, कारण बघायला छान असं स्टँड आहे. तर यामध्ये एखादं झाड लावलं ना तर किचनमध्ये हा पॉट खूप छान दिसेल असं मला वाटतं. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. छोटासा आहे पण खूप छान असा प्लांटर म्हणून आपण याला यूज करू शकतो. त्यानंतर नित्यासाठी ना म्हणजे तिला लिंबू सरबत वगैरे आवडतं किंवा एखादा शेक केला किंवा स्मूदी वगैरे केली तर त्यासाठी तिच्यासाठी ही बॉटल घेतली. याला स्ट्रॉ पण आहे, तर छान आहे ही बॉटल. तर हे सगळं मला वॉश करायचं पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथेच ठेवलेलं आहे. त्यानंतर मुलांसाठी माझ्या हे स्मूदीसाठीचे 2 कंटेनर किंवा बॉटल्स घेतलेले आहेत, पण याला स्ट्रॉ दिलेले नाहीत, याच्यासाठी वेगळ्या स्टीलच्या स्ट्रॉ मला आता ऑनलाईन मागवाव्या लागतील. तिथे मी शोधल्या पण तिथे नव्हत्या. तर खूप छान असे हे ग्लासचे कंटेनर आहेत. home सेंटरमध्ये ना ह्याच म्हणजे ग्लासचे कप जे आहेत ते खूप महाग होते, सेम असेच.
पण D Martला खूप स्वस्तात मिळाले, फक्त 79 रुपयाला हा एक कप आहे. आणि मुलांना कसं आपण वेगवेगळ्या स्मूदीज वगैरे देतो, तर मुलं असं कपमध्ये दिलं ना साध्या तर पित नाहीत आवडीने, पण असं थोडंसं वेगळा कप असेल, त्याला जर स्ट्रॉ असेल तर मग ते देखील आवडीने घेतात. तर या काही काचेच्या वस्तू आहेत. आणि त्याचबरोबर मला खूप दिवसापासून काचेचा जग घ्यायचा होता. म्हणजे आपण कणिक मळत असलो किंवा भाजी वगैरे बनवायची असेल तर पाणी जर आपल्या जवळ असेल ना तर बरं पडतं. तसं आपण जी केटल असते इलेक्ट्रिकची ती पण वापरू शकतो, पण असा एक स्पेशल ग्लास मला हवा होता स्वयंपाकासाठी, तो पण मी घेतलेला आहे. तर ह्या काही काचेच्या वस्तू घेतल्या आणि एक एक करून मी वस्तू ज्या आहेत त्या ॲड करत आहे. माझं क्रॉकरी युनिट जे आहे ते हळूहळू या वस्तूंनी छान दिसतं. बघा सगळं कसं ऑर्गनाईज ठेवलं किंवा कपच्या सेक्शनमध्ये कप असतील, ग्लास असतील, वेगवेगळ्या आपल्या क्रॉकरीमध्ये जर वेगवेगळे कंटेनर असतील, ग्लासेस असतील तर खूप छान लुक येतो ना. तर हळूहळू या गोष्टी मी ॲड करत आहे. तर ती काचेची वस्तू तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली ते देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.